नमस्कार मंडळी, मी सातारवाला आद्या स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूया व्हिडिओमध्ये.
देवासमोर उभा राहिलो मी हात जोडून, डोळा पाणी थांबेना, माझा राजा गेला डाव मोडून. मी म्हणालो देवा काय करू काय कळत नाही, माझा मालक परत मला मिळेल का या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. देव म्हणाला काळजी करू नकोस, फक्त शरीरानं माझ्याकडे आहे, तुझा मालक मनानं तुझ्यातच आहे. देव म्हणाला काळजी करू नकोस, तुझा मालक इथंही त्याच रुबाबात आहे, फक्त एक विचारतोय माझे अंकुरण कसे. देवा त्यांना सांग काळजी करू नका, सर्जा तिच्या पाशी आहे, तिचा लाडका सर्जा तिच्या पाशी आहे. देवा मी सर्जा बोलतोय. लोक म्हणतात देव कधीच कुणाला नाराज करत नाही, कधीच कुणाला दुखवत नाही. मग माझ्या देवा मी तर तुझा साक्षात वाहन आहे, मला का दुखवलंस रे? माझ्या बुद्धिबळाच्या खेळातला माझा वजीर तू तुझ्या जवळ घेतलास. देवा आता माझा खेळ मोडून पडला रे. एकदा बघ देवा इथं काय अवस्था आहे सगळ्यांची, सगळं काय बेचैन झालंय. माझा बाप माणूस गेला देवा, आता माझा मालक मला परत कधी दिसणार नाही मला माहित आहे. पण माझं एक काम कर भगवंता, माझा हा निरोप माझ्या मालकापर्यंत पोहोचव. त्याला सांग तुम्ही नसताना इथं सगळे खचून गेल्यात, पण तुमच्या सर्जानं धीर नाही सोडला. मला असं ढासळून चालणार नाही देवा. त्यांना सांग त्यांचा जीव त्यांचा सर्जा, त्यांचं नाव जीवात जीव आहे तोपर्यंत जपणार, कायम गाजवत राहणार. माझ्या अंकित आहे, तिनं माझ्याकडून शब्द घेतलाय, सर्जा तुला आता तुझ्या मालकाचं नाव लय मोठं करायचं आहे रे. त्या माऊलीच्या डोळ्यातनं येणाऱ्या प्रत्येक पाण्याच्या थेंबाचं काहीतरी अर्थ आहे आणि तो थेंब काहीतरी बोलून जातोय. देवा माझ्या मालकाला सांग त्यांचा शब्द या सर्जानं जीवापेक्षा जास्त जपलाय, तो शब्द कधीच पडून देणार नाही. त्यांना सांग तुमच्या एवढं तर नाही करू शकत, पण हा सर्जा त्यांच्या नावावर पळायचा, पण हा सर्जा आता निंबाळकर कुटुंबाच्या नावासाठी पळेल. देवा माफी असावी, माझा निरोप खूप मोठा आहे, पण काय करू शब्द संपत नाहीत. माझ्या मालकानं माझ्यासाठी जे काय केलंय का नाही त्याच्यासमोर हे सगळं शून्य आहे. हे ईश्वरा, माझ्या मालकाला सांग आज दशक्रिया विधी झाला. या विधीसाठी लाडका बकासूर सुद्धा आला होता. बकासूर बोललाय मला, तुझी साथ कधी सोडणार नाही सर्जा. देवा त्यांना सांग लाखो आशीर्वाद असे हात जोडून या सर्जाच्या पाठीशी उभा आहेत. देवा माझ्या मालकाचा माझ्यावर खूप जीव होता, मला काय झालं तर माझा मालक धाय मोकलून रडायचा. त्यांना सांग, खूप मोठी जबाबदारी माझ्यावर पडली, ती जबाबदारी मी खांद्यावर घेतली सुद्धा. आता इथून पुढे सर्जाचा प्रत्येक झेपेमध्ये इतिहास घडणार. सगळी पोरं शांत शांत आहेत, सगळ्यांची मनं तुटल्यात, सगळ्यांनी धीर सोडलाय. पण देवा, मी त्या सगळ्यांना धीर देतोय हे माझ्या मालकाला सांग. देवा, त्यांना फक्त एवढंच सांग की माझ्या पाठीमागं असणारी त्यांची सावली अशीच सोबत ठेवा. देवा, माझ्यासाठी फक्त एकच कर, भरल्या घरातून माझा देव असा अचानक निघून गेलाय, माझ्या देवाला असं राजासारखं ठेव. माझ्या देवानं कधी कुणाला दुखावलं नाही, तू पण त्यांना कधी दुखवू नकोस. देवा, अजून एक बोलू का? माझ्या या सगळ्या परिवाराला सावरायचं बळ मला दे. देवा, प्रत्येक वेळा त्यांनी माझ्यासाठी काहीतरी चांगलं लिहिलंय, आज मी त्यांच्यासाठी काहीतरी लिहितोय, हे देखील त्यांना ऐकव. आठवण, तुम्ही जवळ नाहीत म्हणून माझं असं होतं, मन माझं वेड होऊन पिसं होतं, अवतीभोवतीचं रान सगळं मुक मुक होतं, दुःख दुःख गाव सगळं एकटं एकटं होतं. येता येता आठवण तुमची तुम्ही काय येत नाही, घेता घेता जवळ तुम्हाला तुम्ही काय जवळ येत नाही, आबाळ काही भरून येत नाही, तरी तुमच्या आठवणींचा पाऊस पडून जातो. तुम्ही जवळ दिसला नाही तरी बास तुमचा होऊन जातो, पाऊस घरभर सांडून जातो, हा डोळ्यातला थेंब माझ्याशी भांडून जातो. आज पाऊस पडला तरी तो नेहमीसारखा नव्हता, आज पाऊस पडला तरी तो नेहमीसारखा नव्हता, तासन तास पडून सुद्धा त्यात तुमच्या आठवणींचा ओलावा नव्हता. Miss you Ranjit sir, miss you मालक, मिस you रे माझ्या देवा.